बाया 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 सुनबाईने भाकरी करा पटापटा, तवा रिकामा चालला इतकं तवा.
काय जर झालं त्या भाकरी असतात.
अहो काळी जर होऊ द्या, कशी बी होऊ द्या.
ते आमच्या आला असे झाले.
अरे ते मला नेऊन ठेवायचं ना, आणून ठेवायचं तिथंच आहे तसंच अजून.
बरं दे ना पैसे.
पैसे काय द्यायचे तुला? उठलं की सुटलं पैसे मागत असतो.
हा? पैसे पैसे नाही, काय नाही तुम्हाला भेटत नाही, काय भेटत नाही तुम्हाला. पैसे पाहिजे काय? काय जर भाकरी आहेत का?
कवर होंडा घोळी ती घोळी ती काय माहिती घट्ट झालं घोळी ती होंडा त्याला.
अरे पण त्याचाच नाही म्हणलं भाकरी आहे.
जेवाय ना.
काय जर ते काय जर
जेवाय
हे इथं सारं होंडा ती.
पैसे देते.
पैसे पैसे काय आहे मागायचं नाही. घरी बसला ते बसला तर एक खेप बुडवी माहिती 2-4 हजार रुपयाची.
हा.
तो पप्पाना बुडविली.
का बुडवीलीस? तुला लय कटाळा आलता म्हणून.
बा मी उलट म्हणलं होतं की आम्ही घेऊन जाऊ एक गाडी.
हो उगा तोंडापुरतं बोलतात.
आपल्याला त्या तारीवरला आकडा काढून त्या तारीवर टाकायचा.
अगं तिथे
कोणच्या?
हो, त्या तारीवर म्हणजे
हा
मोबाईल असा लाव तर 200 टक्के.
200 कशाला, 1000 म्हण की.
200 बघ.
बघून आण ना, भूक लागली आहे.
100च वाढवायचे फक्त. होय बा.
तुमचा रोजच बरा आकडा घालायला लागलाय कमून.
गाणं म्हणजे दिसतंय रे गेलेलं.
दिले आण ना पळ.
वडील सांग.
तुला सांगायचंय
तुला सांगितलं
वडील.
पैसे कोणाला पाहिजेत?
वडील.
भंडीला बघ बाया, तुला देऊ देणार नाही.
पैसे कोणाला पाहिजे?
तुझ्याकडली बी.
अय मग चिडके खेळायचं नाही.
मी आणून देते बघून.
जा मग.
खरं आई ह्यांना द्यायचं नाही का?
बरं तू बघून देऊ नको, पण तासल्या भाकर सव्वाशे दाखव ती भाकर. कोणतं बघून आणू आहे?
पापड बी निघाणार ना.
आहे कोणतं बघून आणू आहे?
हा,
काय आहे किती?
हा
कोणतं बघून आणू?
समोरून तुम्हाला वाप लागा नाही, जाळ बी नाही बरोबर.
बिर्याणी बनवून द्या.
लॉजिक.
हा.
हे घालू का मग हे?
दुसरं बघ दळून खालून आण गावातून जाऊन.
हो बरं दे ना.
कुठे कुठे बिर्याणी
मला बी भूक लागली या. भया धरतय इडिओ.
मग कुठे बिर्याणी आहे का नाही?
बिर्याणी तर खाऊन टाकलं मी ऐकलं.
एकले ना. अरे माय, काय बी कसं म्हणतात हो माय. हा.
त्या बापाला बोलव.
दे ना आता पैसे. पप्पा गेले तिकडे दुकानात.
तू जा ना, तुला सांगितलं तेवढं कर.
दे ना पैसे.
मला आहे ना भाकरी, मी सांगायला लागली.
नीट बोल.
गॅसवर येतात का मग?
तुम्ही पैसे हा.
गॅसवर तर काय कुचळ लागतात.
गॅसवर तर
दे ना आता पैसे दिले की बघून हे घ्या.
खाऊ देतो का नाही मग माणसाला?
पैसेच नाही.
दे ना बघून मग तवर बसविणार तुम्हाला इथं.
आज तर जेवत नाही तर उद्या फडातून येत नाही तर
त्या बापाला बोलव जेवायला.
अरे मी मोठा दाटा झालोय, पैशाला ताणी जाऊ नका.
तुम्हाला पैसे. मग बघा, द्या बरं मला 500 रुपये.
आधी मला तर देऊ दे फक्त.
मग कसं माणसात पैशाला ताण घ्या.
दे. ती भाजी केली का?
हो,
काय?
पण भाजी नाही बनवली.
भाजी नाही बनवते.
हा.
मला ते येत.
त्यामुळेच तर मी गप बसले ना मगापासून.
अरे, कसं चमकायले बघ ना.
ते बघा ना कसे बघायला लागले, कसं काम काय बघा ना. मला मगापासून सोन्याचं केलंय ते.
मागापासून कुठं असं मला दाखवाय, सुरू दाखवाय, असं असं करू करू त्यांना त्या दोनदा तीनदा बघितलं,
हं? हं?
काय पण?
गप बसलो बरं का.
दाखवून तुला इथे.
काय पण मला बी दाखवा ना.
दुसरं बोला ना. दुसरं बोला मग, तेच बोला मग मामा.
हा?
बरं बरं, दे ना मग पैसे, जातो मी, बोलत नाही काय नाही.
करताय का?
<laughs>
बोलू नका तुम्ही, पैसे बी मागू नका.
दे ना राव.
त्या बापकडे बघ, त्यांना भूक लागली आहे.
अरे, दुकानाकडे गेली.
पप्पा गेले दुकानकडे.
मी जाऊन दोन हाक मारतो बापाला. ते तोंड टाकलं पण त्या बापाने इकडे.
पप्पा आहे पप्पा दुकानाकडे जाऊन इकडं आले तर आणि मग माहित नाही कुठे गेले तर. संगीत म्हणतो तिकडं पप्पा आलते, डबल इकडं आले तर मग.
बरं, दे ना पैसे आता.
अरे जाताना भाकर पैसे नाही तर.
अय, गाडीची एक चक्कर मारते, द्या ना चावी.
हे चक्कर मागायले, ते पैसे मागायले.
वैताग गेला नाही.
आहे.
तुम्हाला एक काम सांगते. हा, पैसे मी देते मी.
तू नको, तुझ्याकडून रुपया नाही पाहिजे.
मी देणार बी नाही, जा तिकडे मग आता दिले होते.
<laughs>
त्याकडून मी घेणार.
अगं मका भजी आणि म्हणलं होतं ना.
बरं, तू माका भजी आण.
लय गरम गरम काढली होती त्या माणसाने.
मग काय झालं, मुहूर्त काढायचा होता.
त्या बाप म्हणले चल तिकडं काहीतरी काम आहे, येऊ माघारी येताना घेऊ. ध्यानातच सर.
दे ना राव पैसे.
मला अन्न वाटत खायला जाईल.
पैसे दे.
हात खरकट आहे माया.
काय नाही, मी खरकट आहे
<laughs>
बरं आज घेतो जा.
द्यावं नसतात तसे चांगले ना.
काय हे दोन आणूस तर म्हणली देते म्हणून.
दोन कोणतं?
ते पिलेटन बघू ना.
एकच आणलं दोन.
हे बघा भाकर लय नाव ठेवायला लागलं.
सगळ्या करपलेल्या भाकरी, सगळ्या करपलेल्या भाकरी.
हा.
शिकली का ती बघा.
सुनबाई नादा गेला बघा भाजी भाकरी बघा.
हा, राईट, पुढून बराबर महागून करपले.
काय ती तिला काय कोणचा पोलिओ झालाय? <laughs>
मग लय खाणारे शाने आहेत मग तुम्ही.
तर ते हार लावलं काय होणार आहे तुला?
हाराला लावल्यावर गार होईल.
मी करू का बघा कसली नादर भाकर झाली पाहिजे.
टाक पटापट टाका, लवकर व्हायला पाहिजे का? 20-25 भाकरी घालायच्या, कमी नाही.
या बरं ताई.
सर का मी करते.
दे ना.
लय पोळत आहे का?
नाही सांगितलं आणलीस का?
आणि आणल्यावर द्यावं लागते ना. ए, सरक सरक.
मला हाताने भाकर सुद्धा येत नाही.
कसं तुला नवरा आहे का? सारखं पैसे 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 तरी.
माझ्या कोण बी घेत
हो.
आई त्यांना देऊ नका बरं का पैसे. 20 रुपये कुठले? 100 रुपये होते मी बघितले.
माघारी घेतली का?
झूठ बोल रे आप.
एवढी दयावान झाली.
वा, तुला 20 रुपये. हा. गाणं म्हणू, गाणं म्हणू.
म्हणा बरं, म्हणा बरं.
काय गाणं म्हणते?
फीवर.
त्याला सकाळपासून म्हणतोय पोतं घेऊन ये म्हणून.
कधी म्हणलात? कालपासून म्हणायला, सकाळपासून नाही.
मग कोणी आणायचे?
तुम्हीच म्हणलात राहू दे आता चला आपण बघू.
2 दिवस झाले त्यामुळे बैलाला पेन नाही माहिती आहे?
अरे वहिनी नाही
तुम्ही काय म्हणलात? राहू दे आपण बघू.
बाकी
उगा नुसतं ह्याच्यावर केलं नाही पाहिजे. हे सरक पाईप हे मोडून पोरी सरक टाकणार आहे मी. माणसानं नवतरण्यावानी जाऊन पण सांगितलं की आणत नाही काम.
अहो कालच आणायला होतं, तुम्ही म्हणलात राहू दे भुसा नाही म्हणून.
अरे नुसतं पोतं तरी आणून ठेवायचीच ना.
पोत नुसतं काय करायचं, पेंट येत नाही.
तिकडे लावू नका बळाला. तुझ्या इकडे मोबाईल.
तुम्ही पाडू नका ना बाबा आमच्या बाह्याला. अरे ह्यांना इकडून बसाय काय गरज होती का बरं?
काय बया
भिजले ना मी.
वाढ बाबा, खाऊ दे माणसं आहेत सगळं.
जेननचा आज पहिल्यांदा फोन.
मोठी लट टिकली लावतो.
हा
जेननचा फोन.
कुठे प्लेट नाही का? अरे ती प्लेट आण चल.
बोल की रागा.
बैल लागले टारा टारा वारडा पेंट.
आदितीचा फोन आलता.
माझा फोन आलता.
हा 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 काय म्हणला? काय ननंद भाव्यान लावलं का तुम्ही? असल्याच भाकरी करते का मी मोडक्यान तोडक्यान?
अरे आता ते पोळायला लागले म्हणून गेली ना पलीकडे.
मग अलीकडून बसावं लागत, इकडून नसते बसाव.
अरे मग ह्यांना मांडलंय तिकडून आणि.
तुम्ही पातळ पातळ करले, 10-15 इशिक भाकरी थापावं लागते ना अशा म्हणल्यावर.
ओ बाय, बस बरं.
आता मग बारी आले का? कालून कोण करणार आहे तिकडे जाऊन?
कोणी का करीन.
हम्म होय का?
हा मी तर नाही बघ करीत कोणी.
कोण कालून करणार आहे?
मी करते ना, अलीकडे वडा ना डबा.
तुम्ही सरा पुढं.
टिकले लावली बघ बरं कसं दिसायला लागले छान टिकले लावल्यावर.
मोठी लट लावली आता, मोठी लट.
मोठी लट लावली का? छान दिसायला लागले बघ, चेहरा जरा गोंडसवानी दिसायला.
ताईची तर पडतच नाही बघा,
ताईचं कपाळ खोलय बघ दी का. हा
पडतच नाही.
बघा भाकर थापायची
असली भाकर.
असं म्हणते ताई.
स्टाईल, जण चपाती उलटाय लागली या. कशाला शेकन ती हो काय ग? पीठ चिकट आले ते तिले.
नाही ते टाकलं नाही पोळालं आणि मी सोडली मग.
हा अगं चिकट आले का म्हणते मी.
नाही ना आलं.
जरा थोड्या थोड्या जाड कर ना, एवढं लई पातळ करू नको. आणि जाड केल्याचा थोड्याचा मोठ्या कर. ही लईच पातळ व्हायला लागली या.
ओके.
ही बरी आहे बघ, ही बरी आहे. तुला भाकर दाखवू का थोडी एक?
बरी का?
ओके ओके केली या. ही बी लई पातळ झाली या. पातळ करू नको, दोन दोन भाकरी खाते लेकर एक एक टायमाला.
बरी बरी.
काय दाब टाकायचंच काम आहे बाबा. हा दाब टाकायचंच काम आहे.
अरे करू दे करायला लेकरू.
का म्हणून गुन्ह्या का म्हणून एवढं काढायला लागला असा गुन्ह्या?
पिंडीचा टाइम झाला.
शेण काढावं वाटतंय.
मारायच लागले बाय बैल. माझ्या तर दुश्मन झालं.
कामच नाही त्यांना काही.
त्यांच्या मागे शेण बघा ना आता, ती काढावं लागणार आहे.
सोन्या झाला बाय महा दुश्मन.
हा
शेलताना बसाय ना बिचार.
आई काढणार आहे पाट पाट. मग तुम्ही काढायचं ना 4 वाजता, जमत नव्हतं तुम्हाला 4 वाजता शेण काढायला?
कोण मी? हा, ते बैल असले मारते तर.
त्या बायलाचं नाही काढलं, इकडल्या काढायचं की इकडले मारते तर.
इकडं गुन्ह्या मारतोय मला, सोन्या बी मारायला लागलाय आता ते.
त्याच्या मुंडक्यापाशी शेण पडलेलं असते का ढोपरापाशी पडलेलं असतंय?
पाणी द्या बरं.
लात मारतोय त्यो.
पर का
कोण त्यात बघ ते शेण तिकडं पाठीमागं पडलंय आणि इकडं ढोपर करून उभा राहिलाय त्यो.
त्यो.
मग तसं हटवायचं आणि इकडून भरायचं शेण. काम करायचं नाही काय नाही, उगाच सांगायचं काहीतरी नाटकं लगे. हिला माहित नाही का कशी गुन्ह्याला हानती पुन्हा इरी भडकून येऊन जाती या.
मला मारलं होतं असतं ना.
नीट बसा. ओ ताई, ओ ताई, सगळेच नीट करा ना मरे.
गप बसायचं गप.
गप. हाताची घडी तोंडावर बोट.
आता बघ कशी वाऱ्या फेकते भाकर. वळाले काय.
करा करा.
अरे तुम्ही पाणी लावतात होय?
पाणी लाव.
हे पीठ लावलेलं बघ आहे, भाकर कशी फुगायला लागली बघा खाली.
फुगली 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 फुगली.
फुगली फुगली फुगली.
भाकर फुगली ना.
हा, सगळे फुगत येत.
तिला फिरव ना उचलून. बाबा लय भारी झाली बा.
ती मोडली उगाच.
बासकी किती पातळ करते. दोन्ही हाताने टाकावं लागते भाकर, एका हाताने नसती.
दोन्ही हाताने टाकली होती. दोन्ही हाताने आता आता टाकायला मला कुठे येते दोन्ही हाताने टाक. आता बघ. येस.
<laughs> वाच कोण फेकायची.
हा आता बघ ती हा बघ घ्यावा घ्या, कसं आहे केलेली भाकर मोडून टाकायची.
नवीन पॅटर्न नाही होते.
आणि ह्यांना मांडलंय इकडून काय ह्याला काय माहिती.
इकडून बस ना तू, इकडून बस, उठ.
तर तिकडून तर इकडून तर येतच नाहीत कसलेच. हा ही दुर्टी की परी का
मग इकडून बस,
तिकडून नाही बसता येत.
इकडून बस ना अशी.
आणि भाकर कुठं कशी लावू?
पलीकडून लावायची.
हा पलीकडून लावायची. कुठं बसायचं मग?
बघ ते गेलं सगळं जळून.
बाय I बघत बघत मी कशात टाकाव शेंगा हातात.
टाकलेस का? टाकलेस का? काढत्या.
त्यात शेंगा टाकले बघा.
नवीनच जागा काढली गडे आता तर.
जमतंय.
फिरत फिरत हिंडायचं आता.
आता पळन का?
पोळत आहे तरी बी.
पळत आहे तरी तिच्या आईला.
अलीकडून घ्यावा काय की मग.